गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, Jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
तरुणींचे जल्लोषपूर्ण वातावरण सोबत चित्तथरारक प्रात्यक्षिकाचे सादरीकरण, 311 ढोल ताशा वादकांचा एकाच वेळी गजर, श्रीकृष्ण राधा वेशभूषा स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी यंदा तरुणींचाही दहीहंडीचा महोत्सव Jalgaon येथील छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर पार पडला. भवरलाल अँड कांताबाई जैन फाउंडेशन प्रायोजित आणि युवाशक्ती फाऊडेशन आयोजित तरुणींचा दहीहंडी महोत्सवाप्रसंगी खासदार स्मिताताई वाघ, आमदार सुरेश भोळे, जिल्हा अधिकारी आयुष प्रसाद, कर्नल अभिजित महाजन, जैन एज्युकेशन अध्यक्ष अशोक भाऊ जैन, ज्योती जैन, डॉक्टर भावना जैन, आशुली जैन, माजी महापौर जयश्री महाजन, विष्णू भंगाडे, माजी उपमहापौर कुलभूषण पाटील, डॉक्टर अस्मिता पाटील, प्रतिभा शिंदे, पारस राका, अमर जैन, युवाशक्ती फाउंडेशनचे विराज कावडिया व शहरातील मान्यवर उपस्थित होते. ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारताचे आतापर्यंतचे यश यावर विशेष थीम घेऊन यंदा दहीहंडी महोत्सव साजरा करण्यात आला. Dharmendra Rajput, Jalgaon Times News.